नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरामध्ये ठाकरे गट पुन्हा एकदा ढासळण्याच्या मार्गावर. पुन्हा एकदा पदाधिकाऱ्यांची खांदेपलट, खुद उद्धव ठाकरे घेणार मोठी बैठक. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Kolhapur जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पडझड होत असताना तो गड सावरण्याचा प्रयत्न नवयुक्त होत आहेत. मुंबईतील राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक एक ऑगस्टला बोलवली आहे. खुद पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ही बैठक घेणार आहेत. यामध्ये नाराज आहेत त्या ठिकाणी नवीन पदाधिकारी नियुक्त करून पक्षाला उभारी देण्याचा प्रयत्न होणार असल्याचं समजत आहेत. मूळ शिवसेना पक्षाचे नाव गेलं, चिन्ह गेलं आणि आता कार्यकर्तेही इतर पक्षात जात आहेत. त्यामुळे पक्ष सावरण्यासाठी नवे कार्यकर्त्यांना संधी देण्याबाबत अंतर्गत वाद मिटवण्याचे प्रयत्न पक्षीय पातळीवर सुरू आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खांदेपलट सुरू झाला आहे. त्याचे काही गंभीर परिणाम होऊन कट्टर कार्यकर्तेही पद सोडून दुसऱ्या पक्षात गेले. त्यामुळे फुटीच्या उंबरठ्यावरून पक्ष पुन्हा एकदा सावरण्याचा प्रयत्न होत आहेत. जिल्ह्यात शहर हा मुख्य गाव आहे. शहरात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. तरीही इथे शिंदे गट आघाडीवर आहेत. याला शह देण्यासाठी जिल्हा प्रमुख संजय पवार यांच्या ठिकाणी आक्रमक चेहरा म्हणून रविकिरण इगवले यांना संधी दिली आहे. मात्र यामुळे जिल्हा प्रमुख होण्याचे स्वप्न पाहणारे हर्षल सुर्वे यांनी पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या पाठोपाठ माजी जिल्हा प्रमुख आणि उपनेते संजय पवार यांनी जाहीर नाराजगी व्यक्त केली. याचा फटका शहरासह जिल्ह्यात बसू शकतो. मग नाराज दूर करण्याचे काय आहेत संकेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शहराप्रमाणे जिल्ह्यातील काही कार्यकर्ते, पदाधिकारी ही नाराज असल्याचा सूर यापूर्वीच्या बैठकीतून आला होता. त्यामुळे एक ऑगस्टच्या बैठकीत सर्वांची नाराजगी दूर करून पुन्हा एक संघ ठाकरे सेना पुढे जाणार असल्याचे संकेत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.